हॅलो फ्रेंड्स, आज मी आली माझ्या बिल्डिंगच्या खाली आली आहे आणि आज मी माझ्या ज म्हणजे जंगलमध्ये जाणार आहे लोधा हमाराच्या. आम्ही तिथे थोडंसं फन करणार आणि थोडंसं वॉक करणार, मजा करणार आणि ना आम्ही पत्त पानांपासून एक खूप सारे डिझाईन्स बनवणार आहे. Let's go.
आपल्याला आता डिझाईन बनवण्यासाठी इथले पानं घेऊया. याच्यापासून आपण शर्ट बनवू शकतो, पॅन्ट बनवू शकतो, है ना.
ओके
आपण इथले पानं घेऊया, मोठी पानं घेऊया, म्हणजे याच्यापासून आपल्याला शर्ट बनवता येईल. ओके, चला तिकडचे पण पानं घेऊया आपण.
okay let's.
पण घेता येईल ना, याच्यापासून पण छान डिझाईन होईल.
हो, वाटतं मला तर.
हां, हम्म.
आधी पण हे घेऊयात सगळे.
छान शेप आहे ना.
वाव, हे बघा, हा हार्ट शेप सारखं वाटत आहे ना? कमेंट्समध्ये सांगा
अं,
कोणते घ्यायला पाहिजे.
फुटबॉल बनवायचा एक, है ना.
हां हां,
फुटबॉल नाही, व्हॉलीबॉल, अजून केस बनवायचे, त्याच्यासाठी ती पानं ठीक आहे. हां
पिंक पिंक घेऊयात.
हां, आता ही पानं घ्यावी लागतील आपल्याला.
हम्म, ठीक आहे. आता आपल्याला वरती चढावं लागणार.
हं,
मी पण चढते.
हे घे, त्याच्यापासून छान केस पण बनवता येतील पिंक कलरचे.
हम्म. अ, हे हा ते पण आहे ब्लॅक कॅपर.
हम्म. हां
पिंक घे ना, पिंक ते वाला घे, ते वाला घे, त्याच्या साईजचं ते वाला घे.
हां, ओके, हे पिंक घेऊ का?
हा ते घे, ते घे.
हम्म.
हे बघा किती झाडं पिंक आहे.
अजून
कुई कुई कुई. आई, आपण दुपारी स्विमिंगला जाऊया का?
हां हां, येऊया ना स्विमिंगला.
<laughs>
हम्म. हे अशोकची पण घेऊया का?
हो का, घेऊया.
हम्म.
ये
आपण जेवढी वेगवेगळी पानं घेऊ ना, आपल्याला सुंदर शेप बनवता येतील.
के
याचे पण सुंदर शेप बनवता येतील. पकड हे.
हा. आणि तुम्हाला माहित आहे, हे आमचं चेस ग्राउंड आहे, चेस.
किती वेगवेगळे निसर्गाने कलरफुल केलंय ना.
हम्म.
आता आपण फॉरेस्टमध्ये आलोय.
हे बघा आमचं ट्री हाऊस. ही ही ही.
आपण या ट्री हाऊसला जाऊया का नेक्स्टवाल्या?
नेक्स्ट नेक्स्ट टाइम.
कलरचं पान भेटलेलंच नाही अजून आपल्याला, अजून सर्च करावं लागेल.
हम्म. आपल्याकडे आहेत थोडेसे आहेत पण.
हम्म.
आई तिकडे बघूयात का?
बघ, हे पण पान घेते.
हा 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 ही हा या. इथे बघूयात आई, पानं आहेत का?
हो, हे घ्यायचं.
घेऊया. हे वालं बघ, इथे येल्लो आहे, इथे खूप सारे येल्लो आहेत.
हो,
शायद <laughs> थोडंसं घाण झालंय तर चालेल.
एकदम डार्क येल्लो घेऊया.
हा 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 हा. तो पण मी थोडेसे येल्लो शोधून घेते. ओके, आई पण तिथे येल्लो शोधत आहे, पण आम्हाला येल्लोची खूप गरज आहे. <laughs> हा आमचं टायर म्हणजे काय बोलतो, टायर स्विंग आहे. मी थोडा वेळ बसते, <laughs> मी थोडा वेळ बसतो बसत आहे.
ओके, मला येल्लो कलरचं पान भेटलंय.
तिथे मी एक ठेवलंय आई,
कुठे आहे?
ते पण माझ्या बॅगच्या साईडला.
हां,
मी स्विंग करते बघा. आणि इथे मला खूप मज्जा येते, मला स्विंग्स खूप आवडतात माहिती आहे. हा असं फिरत असतो सारखा. ना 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 ना. तर आता आम्ही जात आहे आमच्या पॉन्डला. मला बघायचं आहे की तिथे कोणतं कमळ फुललं आहे का. चालू आहोत आपण, आपण बघूया की तिथे कोणतं कमळ फुल. ओ तिथे आहेत, माहित नाही का. हे बघा तिथे एक कमळ आहे. ये मला एक कमळ भेटलं. यक मस्त आहे ना किती.
थ्री आहेत कमळ.
कुठं आहेत तू?
वन टू थ्री. आणि हां,
हा हा तिकडे काय ना, तिकडे कधी आहे, तिथे काही हलत आहे बघा ना. हो ना आई?
फ्रॉग आहे का?
I think पण पॉ हे आमचं पॉन्ड आहे. चांगलं वाटलं.
असतात इथे फ्रॉक्स असतात. आता आपण ट्री हाऊसला जाऊया आणि हे करूया. Let's let's go. आम्ही आत्ता आलो आहोत आमच्या ट्री हाऊसजवळ. सो आता आपण वरती जाऊयात. ओके, let's go. या या. हो वाव, हे बघा इथून लुक किती मस्त येतो. या, आणि इथून तर फॅन्टॅस्टिक. आता आपण आहे ना, हे ब्रिज आहे, हे आमच्या छोट्यांसाठी ब्रिज आहे. आपण आता ह्या ब्रिजवरून जाऊयात.
चला.
हम्म. मला ब्रिजच्या खाली बघायला खूप चांगलं वाटतं. हे आहे आमचं ट्री हाऊस.
ओके, आता आपण इथं बसूया आणि आपण त्याचे शेप बनवूया, छान छान डिझाईन बनवूया. ओके,
इथे रिअलमध्ये आता ना मला इथे ॲक्टिव्हिटी करायला खूप मज्जा येते आणि इथे मला असं फील काही वेगळं होतं. मला इथे एन्जॉयमेंट वाटते.
इथं पिकनिकसारखं पण वाटत आहे आणि आपण मस्त ॲक्टिव्हिटी पण करूया.
हां
ओके, आता आपण हा ग्रीन पान घेतलेला आहे, याचा आपण शर्ट बनवूया आणि येल्लो आहे याचा आपण पॅन्ट बनवूया. ओके, आता शेपमध्ये कट करूया. पेन्सिल आणली आहे का?
हां आणली आहे ना, मी सगळं घरामधूनच घेऊन आली आहे. आणि ह्याला इरेजर आहे.
हम्म, ओके
नो कशाला आहे त्याला नो.
आहे.
आणि मी सगळं इथून ग्लू वगैरे सगळं आणलं आहे. ग्लू आहे, अजून एक फेविक्विक आणलं आहे मी.
ओके, आपण आता इथे एक शेप बनवायचा आहे, असा शर्टचा शेप बनवूया. ग्रीन पानाचा आपण हा शर्ट कट केलेला आहे. शर्टचा शेप तयार झाला आहे. आता आपण येल्लोचा पॅन्ट बनवूया. हम्म,
या सगळं
आपल्याला अशी एक पॅन्ट बनवायची याची.
<laughs>
हम्म. छोटी बनवावी लागेल ना थोडी.
हां, पण एक सेकंड दाखवून मला दाखवायचं.
हम्म.
हे बघा आमचा शर्ट किती क्यूट आहे ना. मला
पॅन्ट पण आपली रेडी आहे. आता आपल्याला ही पॅन्ट आणि हा शर्ट असं इथे चिकटवायचं आहे.
वरती करा इथे. नाही नाही थांब.
आता आपण या पानापासून एक बॉल बनवणार आहोत, शूज बनवणार आहोत आणि केस बनवणार आहोत.
ते झालं, छान झालंय हा बॉल. आता मी ह्याला ना बास्केट बॉल बनवते. बघा मी कसे बन ब्लॅक स्केच पेन घेतलाय मी.
याच्यावरती ठेवेन बघ.
ओके, इथे ठेवू. आता मी हा ब्लॅक स्केच पेन घेतलाय, तुम्ही बघू शकता ब्लॅक स्केच पेन. तुम्ही कोणता पण ब्लॅक स्केच पेन घेऊ शकता. मी अशा अशा लाईन्स पाडत आहे. आता किती क्यूट शूज आहेत. कसं आहे, असं आहे का? अच्छा असं आहे. मी मी ह्याला असं लावाय
हो, शूज चिकटवायचे आहेत ते. वाव, हे बनवलंस का तू? ओके, आता हे आपल्याला इथे शूज चिकटवायचे आहेत.
बनवलं मी. हा खुशबू होता.
तू चिकटव ना हे शूज.
ठीक आहे, मला चिकटवायचेच होते. चिकटवणार. आणि आई किती मस्त तू डिझाईन केली आहेस, मला खूप आवडले. ह्याला मी चिकटवून टाकते. इथे चिकटू ना आई? चिटकले आता ते.
तर आपला हा एक क्राफ्ट तयार झालेला आहे. आता आपण नेक्स्ट क्राफ्ट बनवू. ओके,
ओके. सो नेक्स्ट क्राफ्टसाठी आपल्याला काय काय लागणार आहे? आई आता तू काय बनवणार आहे?
आता मी ना आपट्याच्या पानापासून एक फ्रॉक, हातात ना छत्री घेतलेली एक मुलगी बनवून देते.
ओके.
ओके, आता हे आपण आपट्याचं पान घेतलंय. आता याला फ्रॉक कट करणार आहोत आणि हे तिचं शरीर. आपण मग असे जे हे पे पानं घेतलेले ना, त्यातलं एक मोठं पान घेतलंय, ते हे तिचं शरीर असणार आहे.
हम्म
थांब ना, हा वरचा भाग आणि आता आपल्याला इथं खाली फ्रॉक बनवायचा
एवढा मोठा फ्रॉक
आहे. तर मी आता तिचा फ्रॉक कट करते.
तर
फ्रॉक बनवते मी तिचं.
आई छान झालंय खूप.
हां, आता हा फ्रॉक झालाय, हे तिचं वर शरीर झालंय. आता आपल्याला काड्या लागतील, म्हणजे तिचे पाय आणि इथं छत्री पकडण्यासाठी. हां, तो काड्या घेऊन ये जा.
ओके ठीक आहे.
फ्रेंड्स, मी थोड्या वेळात आली.
आता आपण हे पान घेतले ना, ह्याचा आपण वरती केस बनवूया.
हम्म, ही एक भेटली, दुसरी बनवली,
ओके, थोडा ब्लॅक कलर आहे, केसांच्या कलर सारखाच आहे, तर आपण याचा केस बनवूया.
ही एक. हम्म. आई वाव, किती मस्त बनवलंयस तू.
हो, तू काड्या घेऊन आली?
हम्म.
ओके. हां, तर आपण याच्या आता पाय आणि इथं आपल्याला अशी त्याची हँडल बनवूया, काय बोलतात त्याला.
आमचं आता हे दुसरंही डिझाईन झालं आहे. आई, किती छान केलंयस हे.
हो ना, निसर्गात जे आपल्याला पानं वेगवेगळे अवेलेबल आहेत त्याच्यानु त्याच्यात त्याचे फक्त शेप तयार करून आपण हे तयार केलं आहे.
हम्म.
कशी झाली ही आमची दोन्ही डिझाईन आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. निसर्गात जे अवेलेबल पानं आहेत त्याच्यापासून आपण ही डिझाईन बनवली आणि हिंदवीसोबत मला हा क्राफ्ट करायला खूप छान वाटलं. तिच्यासोबत असाच वेळ घालवायला मला आवडतो. तुम्ही तुमच्या मुलांसोबत असं काही पण क्राफ्ट करू शकता आणि मुलांना ॲक्टिव्ह बनवू शकता आणि मुलांचं मुलांना वेळ देता येतो आपल्याला, आपल्यालाही छान वाटतं.
अगर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याच्यासाठी एक कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.